16 सोमवारच्या ओव्या. पहिला सोमवार धरिता माझे बाप, दया दुधाने शंकर झाले पाक ग. ऐक जन्याबाई. दुसरा सोमवार धरिते माझी आई, दया दुधाने शंकर नाले बाई ग. ऐक जन्याबाई. तिसरा सोमवार धरितो माझा भाऊ, बेलाचे तीन पान ग, कोण्या जंगलात पाहू ग. ऐक जन्याबाई. चौथा सोमवार धरिते भावजाई, देवाजीचं देण माझ्या बाचाला कमी नाही ग. ऐक जन्याबाई. पाचवा सोमवार धरित माझा दीर, न्याळ गंगा माई, महादेव झाले स्थिर ग. ऐक जन्याबाई. सहावा सोमवार धरिते माझी जाऊ, बेलाच्या झाडाखाली गुप्त झाले सदाशिव ग. ऐक जन्याबाई. सातवा सोमवार धरिते माझे पती, सूपभर मोती, महादेवा तुला वाहू किती ग. ऐक जन्याबाई. आठवा सोमवार धरित माझा जीव, बेलाच्या झाडाखाली अवतरले सदाशिव ग. ऐक जन्याबाई. नववा सोमवार तुपाचा ग दिवा, भोळ्या महादेवा नेत्र उघडून पावा ग. ऐक जन्याबाई.
दहावा सोमवार टाका मुंगीला साखर. माझ्या ग भावाला देव पावला शंकर ग. ऐक जन्याबाई. 11वा सोमवार 13वा बाई आनंदाचा. माझ्या बंधवाचा उस्त बाळ गोपाल कृष्णाचा ग. ऐक जन्याबाई. 12वा सोमवार व्रत मोठे कठीण. सगट सुपारी तांदूळ व हाते मुठीन ग. ऐक जन्याबाई. 15वा 14वा सोमवार 15वा ग कशाचा ग घेऊ पिंडीवर गाऊ. एकनाथ योगेश माझा भाऊ ग. ऐक जन्याबाई. 15वा सोमवार मला 17व्याची गोडी. देवाने ग दिले मला माझ्या लेकरांची जोडी ग. ऐक जन्याबाई.